हा आमच्या भाऊ बहिणींना बाबा भाऊ बहिणींना आता कोण जांभळं खायला आलोय बघा भाऊ बहिणींना. आज आज होतो बघा निवांत म्हणून बघा जांभळं खायला आलो या. हे दमाने बरं का पडतील.
हा, ओके. आम्हाला घेतलं चांगलं केलं.
कोण कोण भाऊ बहिणींना आता बघा एवढं जांभळं कशा साठला द्या. आज बघा घ्यायचं बा भाऊ बहिणींना थोडेफार आणि जायचं बघा जांभळं घेऊन. भाऊ बहिणींनो आता काय भाऊ बहिणी जांभळं आहे ते बरं का वर. मला काय वर जाय येणार या म्हणून मी थांबलो बा, येतो बघा इथं थांबलो बा, खाली थांबलो मी.
काय काय
पडली पडली. अरे पीक कच्ची पीक नको.
किती चुकलेली पाहिजे.
भाऊ बहिणींनो जांभळं तुम्ही पण खायला या जांभळं. काय माहिती कधीच मी काय जांभळं आयुष्यात खाल्ली नसलेली जांभळं खायला भाऊ बहिणींनो.
कुठे जाऊन कळालंय?
जांभळं आहे ते वर काढ की.
आणखी की
बघत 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 किती ते गट व्हायचं
कोलूची काठी पाहिजे ना.
कसं कुठं आणू काय काय काटे मी कुठं आणू कुठं हुडकायचं आता लागा बघितलं हाताला असेल तेवढे काढ. बा भाऊ बहिण जांभळाला आहे ते पण लय वर आहे ते काय काय पिकलेली.
काठी पाहिजे बाबा.
भाऊ बनवलं लय दिवस झाला मी बी नव्हतं जांभळं खाल्लेली. चला बघू म्हणलं मग, पाऊस पाणी वातावरण चांगलं आहे, बघावं म्हणलं जांभळं कुठं आहे ते.
अरे कुठून बोची बांधली
भाऊ बनवून ना लिंबगावच्या वाटून जांभळं आहे बघा, म्हणजे लिंबगावची तर वाट जाते लिंबगावला. हे हलवू नका झाड, पाडके लागायचं तरी पाडके त्याला. लिंबूच्या वाटानं बघा जांभळं आहे भाऊ बहिणींना. लाकूड नाही लागा, लाकूड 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 नाही लागा, नका नका खायला थांबतो.
आम्ही आलो खाल्लं.
बाबा लय वर आहे ते जांभळं काढाय ना ते. तर एवढं गोळा केलं बघा मी.
कशी खाते बघा ती.
तिथलं का देतलं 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 मागं लायचं मागं.
इथे इथं किती पडलं. घे घे, चांगलंच आहे घे. पिवळ्या पानापाशी.